आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी MJ NEWSला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा MJ NEWS सोबत.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. लिंगपिशात खेवलकरचा जाहीर निषेध असो. खेवलकरचा समांतर करणाऱ्या नाथाभूचा.
गेल्या काही दिवसात महाराष्ट्राच्या राजकारणात वाद, आरोप, प्रत्यारोप आणि संताप यांची मालिका सुरू आहे. पण आज जामनेरमध्ये या संतापाचा स्फोट पाहायला मिळाला. कारण आहे एकनाथ खडसे यांनी महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्याविषयी केलेली वादग्रस्त टिप्पणी. नमस्कार, आपण बघत आहोत MJ NEWS. जाणून घेऊ परिसरातील काही विशेष घडामोडी. मी आपल्यासोबत आहे dadarao wagh. हा संपूर्ण वाद कसा उभा राहिला आणि आजच्या आंदोलनात काय घडले पाहूया. हनी ट्रॅप प्रकरणावरून सुरू असलेल्या राजकीय वादाच्या दरम्यान गेल्या महिन्यात माध्यमावर एक मोठी बातमी आली. एकनाथ खडसे यांचे जावई पुण्यातील रेव पार्टीत पोलिसांच्या कारवाईत अडकले. या घटनेने राज्यात राजकीय चर्चा तापल्या. यानंतर गेल्या काही दिवसानंतर महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी पत्रकार परिषद घेत काही गंभीर आरोप केले. त्यांनी सांगितले, एकनाथ खडसे यांच्या जावई प्रांजल खेवलकर यांच्या मोबाईलमध्ये अनेक अश्लील व्हिडिओ आहेत अशी माहिती पुणे पोलिसांनी दिली आणि यांची चौकशी व्हावी अशी माहिती दिली.
चा अहवाल पुणे पोलीस आयुक्तांकडून आज राज्य महिला आयोगाला प्राप्त झालेला आहे.
यामध्ये या अहवालामध्ये जी माहिती आली आहे, अतिशय भयावह आणि भीषण परिस्थिती या अहवालामध्ये मांडलेली आहे. यामध्ये 27/7/2025 रोजी पहाटे 3:20 रूम नंबर 102 स्टेबर्ड हॉटेल खराडी या ठिकाणी छापा कारवाई करण्यात आली होती. त्यामध्ये 154/225 NDPC act कलम 8 क, 22 ब, 21 ब, 27, 20(2) यासह 7(2), 20(2) गुन्हा दाखल करून यामध्ये प्रांजल खेवलकर, निखिल पोपटाणी, समीर फकीर मोहम्मद सय्यद, सचिन भोंबे, श्रीपाद मोहन यादव आणि यांच्या समवेत असलेल्या दोन महिला यांना पुणे येथून ताब्यात घेऊन 41,35,400 रुपये किमतीचा, त्यामध्ये कोकीन, गांजा, एकूण 10 मोबाईल, 2 चारचाकी वाहने, हुक्का पॉट व दारूच्या बॉटल अशा इतर व अंमली पदार्थ जप्त करण्यात आले होते. यामध्ये प्रांजल खेवलकर यांच्या इंद्रप्रस्थ सोसायटी हडपसर पुणे येथील घरातून जो मोबाईल जप्त केला होता, त्यामध्ये सायबर तज्ज्ञ यांच्या माहितीने तांत्रिक विश्लेषण करून तपासणी केली असता या मोबाईलमधील हिडन फोल्डरमध्ये महिलांसोबत असलेले चॅटचे स्क्रीनशॉट, पार्टीचे फोटो, व्हिडिओ तसेच महिलांचे नग्न व अर्धनग्न फोटो व काही अशोभनीय कृत्यांचे व्हिडिओ हाती लागले.
या आरोपावर खडसे यांनी प्रतिक्रिया देताना रुपाली चाकणकर यांच्याबाबत रुपाली चाकणकर चेकाळल्या असे वक्तव्य केले.
रुपाली चाकणकर याच्यातून तर गिरीश महाजनांच्या लोढामुळे बदनाम होत नाही का महाराष्ट्र? का नाशिकमधल्या 72 अधिकाऱ्यांचे जे चाललेलं आहे प्रकरण त्याच्यामध्ये बदनाम होत नाही का महाराष्ट्र? हगवणे कुटुंबात या ताईंनी इतका वेळ का घेतला, तिथं का गेले नाहीत? अनेक ठिकाणी ह्यांचा राजकीय हेतू असला की हे जात नाहीत आणि जर विरोधक असले की त्या ठिकाणी पोहोचतात. हे जगानं पाहिलेलं आहे. ह्या ताई ज्या आहेत ते एका राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्या आहे अजून त्या केव्हाही त्यांच्याकडे निरपेक्ष भावनेनं बघताच येणार नाही. त्यांनी एकतर पद सोडून दिलं पाहिजे आणि मग निस्पृहपणे बोललं पाहिजे. तुम्ही बोलूच शकत नाही ना, तुमचे विरोधक आहे रोहिणी ते, रोज तुमचा आणि त्यांचा चालताय खडाजंगी, आणि म्हणून तुम्ही एवढ्या चेकाळल्या आणि स्वतः समोर आल्या, काही गरजच नाही ना. आवश्यकतेने पोलिसांवर द्या ना जबाबदारी.
महिलांविषयी वापरलेले हे शब्द अपमानकारक असल्याचे सांगत अनेकांनी तीव्र निषेध व्यक्त केला आणि याच वक्तव्याच्या निषेधार्थ आज जामनेरच्या राजमाता जिजाऊ चौकात भाजपाच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात आले. एकनाथ खडसे यांच्या प्रतिकात्मक पुतळा बनवून जामनेरमध्ये भाजपा कार्यालय ते नगर परिषद चौकपर्यंत निषेध आंदोलन मोर्चा काढत पुतळ्याचे चौकात निषेध घोषणा देत दहन करण्यात आले. जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, नगरसेवक, माजी नगरसेवक, शक्ती केंद्र प्रमुख, बूथ प्रमुख आणि असंख्य कार्यकर्ते या आंदोलनात सहभागी होते. महिलांचा अपमान खपवून घेतला जाणार नाही, हा लढा आणखी तीव्र करण्यात येईल अशा घोषणांनी नगर परिषद चौक दणाणून गेलेला होता. महिलांच्या सन्मानाचा मुद्दा असल्याने या वादाची तीव्रता आणखी वाढण्याची शक्यता आहे. महिलांच्या सन्मानाचा मुद्दा असल्याने या वादाची तीव्रता आणखी वाढण्याची शक्यता आहे व यांच्याविषयी राजकीय संघर्ष आणखी उग्र होणार का हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे. अधिक घडामोडीसाठी पाहत रहा MJ news. Subscribe करा, लाईक करा, आपल्या प्रतिक्रिया नोंदवा.
भारतीय जनता पार्टीचा लिंगपिशात खेवलकरचा जाहीर निषेध असो. खेवलकरचा समांतर करणाऱ्या नाथा भूतात. खरं तर आपण पाहिलं असेल की उभ्या महाराष्ट्राने काल एक घटना पाहिली, काळीमा राष्ट्राला काळीमा फासणारा, आपल्या सगळ्यांच्या जिव्हाळीचा विषय असणाऱ्या स्त्री चारित्र्यावर शितोडे वळवणारा कार्यक्रम काल एकनाथ खडसेरावांनी केला. आपण खरं तर पाहिलं की त्यांचे जावई, एकनाथ खडसेंचे जावई आणि शरद पवार गटाच्या पदाधिकारी रोहिणी खडसे यांचे पती डॉक्टर खेवलकर हे वेगवेगळ्या कलमांतर्गत, गुन्ह्याअंतर्गत पोलिसांच्या ताब्यात आहेत. त्यांनी अंमली पदार्थाचं सेवन केलं. रो पार्टीचा विषय सगळ्यांना माहिती आहे आणि पोलीस चौकशीत आता आपण माध्यमाच्या द्वारे तो पाहण्यात आलं की पोलीस चौकशीत असं लक्षात आलं आणि त्या संदर्भात महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांनी काल पत्रकार परिषद घेतली आणि पत्रकार परिषदेत अनेक धक्कादायक खुलासे त्यांनी केले. आपल्या महिला आयोगाच्या अध्यक्षा त्या ताईंनी अशा रुपालीताईंनी असं सांगितलं की खेवलकर जे आहेत त्या खेवलकरांच्या मोबाईलमध्ये हजारोच्या संख्येने आक्षेपार्ह असे अश्लील असे फोटो काही तरुणींचे, आपल्या भगिनींचे दिसले. त्यानंतर अनेकांचे अश्लील व्हिडिओ देखील तिच्यात होते, आक्षेपार्ह व्हिडिओ आहे. त्यांनी असा आरोप केला की या सगळ्या घटनेची कसून चौकशी झाली पाहिजे, SIT चौकशी झाली पाहिजे. खरं तर खेवलकर आणि अजून कोण कोण त्यात सहभागी आहेत आता मला माहीत नाही, परंतु चाकणकर ताईंनी असा आरोप केला आहे की त्या तरुणींना काहींना अंमली पदार्थाचं ड्रग्ज देऊन त्यांचे जे चित्रीकरण करण्यात आलं आहे, यातनं मानवी तस्करीची त्यांनी भीती व्यक्त केलेली आहे. खरं अत्यंत निंदनीय कालचा प्रकार समोर आल्यानंतर खरी सगळी घटना ही निंदनीय आहे. याचा भारतीय जनता पार्टी मोठ्या तीव्र शब्दात निषेध व्यक्त करते आणि दुर्दैवाने एकीकडे थोडी जरी गोष्ट घडली तर गाजावाजा करणारे एकनाथराव खडसे कुठे आहेत? त्यांनी या गोष्टीच्या विरोधात जायला पाहिजे. तर एक ते म्हणतात की जो असेल त्याला फाशी द्या, परंतु दुसरीकडे त्यांच्या जवयाचं ते समर्थन करताना आपल्याला दिसत आहेत. म्हणजे दुटप्पी धोरण एकनाथ खडसे घेत आहेत आणि असं करत असताना त्याच्या जवयाला ते कुठेतरी कव्हर करण्याचा प्रयत्न करून या विषयाची दिशा भरकटण्यासाठी वेगवेगळे खोटे गोष्टींकडे ते लोक जनतेला घेऊन जात आहेत. हे त्यांचं राजकारण सातत्यानं असं खोटारड्या पद्धतीचं सुरू आहे आणि त्याचाही निषेध भारतीय जनता पार्टी जळगाव जिल्हा करत आहे. सगळीकडे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते गिरीशभाऊंच्या नेतृत्वात, माननीय देवाबूंच्या नेतृत्वात संपूर्ण महाराष्ट्रात या गोष्टीचा घटनेचा महायुतीच्या माध्यमातून निषेध व्यक्त होतोय. आणि यातनं महिलाविषयी त्यांनी यापूर्वी खडसेंनी वेगवेगळे आक्षेपार्ह वर्तन आपले वक्तव्य त्यांनी केलेले आहेतच आणि त्यातून त्यांचं सगळी मानसिकता, विकृत मानसिकता ही समाजाने पाहिलेली आहे. त्या घटनेचा आम्ही सगळे निषेध करतो आणि खेवलकर यांच्या या सगळ्या प्रकरणाची कसून चौकशी झाली पाहिजे अशी शासनाला या निमित्त आम्ही मागणी करतो.
गिरीश भाऊ तुम आगे बढ़ो. एक आठवड्यापासून, एक हप्त्यापासून जे पुण्या येथील सेस स्कॅन्डलचा विषय पूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे भारतामध्ये गाजतो आहे.
नाही राय, मी येऊन गेलो.
जे नाथाभाऊंचे जवई खेवलकर यांचे जे काल मोबाईलमधले व्हिडिओ दाखवण्यात आले साधारण 2000च्या आसपासमध्ये, म्हणजे आजपर्यंत 5-7 वर्षामध्ये हा सर्व खेळ चालू होता आणि हे एवढं मोठं कांड पूर्ण आपल्या महिला आयोगाच्या अध्यक्ष चाकणकर ताई बोलल्या की हा फार मोठा स्कॅन आहे, हे उघडकीस यायला पाहिजे. परंतु नाथाभाऊ सारखे लोक ते सांगतात की लोक महिलांना पुढे येऊ द्या, म्हणजे ज्या मुली त्याच्यामध्ये असतील त्यांचा आयुष्याचा संसाराचा बनका करण्याचा विचार नाथाभाऊंच्या याच्यात आहे. आजपर्यंत नाथाभाऊ परिवारामध्ये सर्वांवर भ्रष्टाचारांचे आरोप झाले, त्यांच्या दोघी जवयांवर आरोप झाले. म्हणून आज या महाराष्ट्रामध्ये महिलांबद्दल जे असभ्य वर्तन करणारे नाथाभाऊ सारख्यांचं आज आपण इथे त्यांच्या प्रतिमेचं निषेध म्हणून दहन केलं. अशा प्रवृत्तीचा नाश झाला पाहिजे ह्या हिशोबानं आजचा आपण हा कार्यक्रम घेतला.
चला बाबुरांना कडक झाली पाहिजे एकदम.
महाराष्ट्राच्या राजकारणात जे आरोप प्रत्यारोप चालू आहे खालच्या लेवलचे एकदम आम्हाला चुकीचे वाटतात आणि नाथाभाऊ सारख्या माणसाने या पद्धतीने बोलायला पाहिजे या आम्हाला पटतच नाही. म्हणून त्यांचा निषेध म्हणून आज त्यांच्या पुतळ्याचं दहन येथे भारतीय जनता पार्टीमार्फत करण्यात आलं.
ते जवायचं बोला ना, त्याच्या याच्यात फोटो सापडले, हे सापडले, ते सापडले.
त्यांना.
महाराष्ट्राने बघितलं, आपल्या महाराष्ट्र राज्याच्या महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकरांबद्दल अतिशय खालच्या स्तरावरती अपशब्द एकनाथ खडसेंनी त्या ठिकाणी काढले. खरं तर त्या अपशब्दाबद्दल संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेला चीड निर्माण झाली आहे. खरं तर त्यांनी जे अपशब्द काढले त्याबद्दल संपूर्ण महाराष्ट्राच्या महिला भगिनीचा अपमान त्या ठिकाणी झाला आहे. आपला महाराष्ट्र हा राजमाता जिजामाई साहेबांचा महाराष्ट्र, हा महाराष्ट्र राजमाता अहिल्याबाई होळकरांचा महाराष्ट्र, हा महाराष्ट्र हा रमाईचा महाराष्ट्र, हा महाराष्ट्र सावित्रीआईचा महाराष्ट्र. खरं तर आपल्या महाराष्ट्राला फार मोठी परंपरा लाभली आहे, महिला भगिनींचा सन्मान करण्याची परंपरा लाभली आहे. परंतु खरं तर खडसेंचं मानसिक संतुलनच बिघडलं आहे. गेल्या 8 दिवसापूर्वी आपण साऱ्या महाराष्ट्राने बघितलं की या एकनाथराव खडसेंचा जवाई प्रांजल खेवलकर याला रेव पार्टीत त्या ठिकाणी पोलिसांनी पकडलं आणि त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला. आणि गुन्हा दाखल झाल्यानंतर तात्काळ आपल्या महाराष्ट्र राज्याच्या महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपालीताई आपल्या चाकणकरताई रुपालीताई चाकणकर यांनी त्याच्यावरती आवाज उठवला आणि पाठपुरावा केला. पाठपुरावा केल्यानंतर त्या ठिकाणी त्या महिला भगिनींना सन्मान न्याय देण्याच्या संदर्भामुळे त्यांनी त्या ठिकाणी प्रयत्न सुरू केले. आणि आताच काल परवाला त्यांनी त्या ठिकाणी बाईटमध्ये सांगितलं सोशल मीडियाला की या सगळ्या तपासामध्ये अतिशय त्या ठिकाणी अश्लील असं चित्र समोर येतं आहे. अनेक व्हिडिओ चंदू अण्णांनी त्या ठिकाणी सांगितलं की अनेक अश्लील व्हिडिओ त्या ठिकाणी दिसत आहेत, महिला भगिनींचे लैंगिक शोषण त्या ठिकाणी होताना दिसतंय, मानवी तस्कर त्या ठिकाणी करताना दिसतंय. अनेक महिला भगिनींना त्या ठिकाणी ड्रग्ज देऊन त्यांना अंमली पदार्थाचं सेवन करून त्यांच्यावरती लैंगिक अत्याचार ठिकाणी झाले आहेत. 250 ते 200 व्हिडिओ त्या ठिकाणी सापडले आहेत. अक्षरशः सगळं चित्र पाहून महाराष्ट्र हवादिल झाला आहे. खरं तर हा पुरोगामी महाराष्ट्र आणि या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये एकनाथराव खडसे जे या महाराष्ट्राचे मंत्री म्हणून राहिलेत, परंतु त्यांचा जवाई हे कृत्य करतो. खरं तर त्यांनी महिला भगिनींची बाजू घ्यायला पाहिजे, परंतु जवायाला वाचवण्याचा केविलवाणी प्रयत्न त्या ठिकाणी एकनाथराव खडसे करतायत, हे निषेधार्थ आहे. आज या राज्याचे नेते जलसंपदा मंत्री माननीय गिरीश भाऊंच्या नेतृत्वाखाली संपूर्ण उत्तर महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी या बाबीचा निषेध केला जातोय. या एकनाथ खडसेचा पुतळा या ठिकाणी जाळला जातोय, कारण महिला भगिनींचा अपमान या ठिकाणी झाला आहे. म्हणून आज या जामनेरमध्ये सुद्धा आपल्या या ठिकाणी एकनाथ खडसेंचं या ठिकाणी पुतळा दहन झाला आहे. त्यांचा निषेध आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या संपूर्ण जामनेर तालुक्याच्या वतीने आम्ही हे सगळेजण करतो आहोत. खरं तर अशा पद्धतीचं वातावरण, अनेक व्हिडिओ, अनेक त्या ठिकाणी चित्रीकरण झालं आहे आणि खरं तर तो खेवलकर खोलात जातोय आणि चाकणकर ताईंनी हा सगळ्या महिला भगिनींना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. आपण बघितलं असेल, अनेक वर्षापासून ते अध्यक्ष आहेत. जिथं जिथं काही महिला भगिनीवर अन्याय झाला असेल, अत्याचार झाला असेल, तिथं ते त्या ठिकाणी त्या महिला भगिनींना न्याय देण्याचं काम करतात. परंतु एकनाथराव खडसे त्यांचं मनोधैर्य खचवण्याचं काम करतायत, त्यांच्याबद्दल अपशब्द करतायत. हा संपूर्ण महाराष्ट्र राज्याच्या महिला भगिनीचा अपमान आहे आणि त्याचा निषेध म्हणून या ठिकाणी आम्ही सगळा निषेध व्यक्त करतोय, त्याचा धिक्कार करतोय.
भाडखाऊ खेवलकरचा भाडखाऊ खेवलकरचा
धिक्कार, धिक्कार असो.
धिक्कार.